क्रिकेटच्या भाषेत बोलायचं झालं तर अनेक राजकारणातले मोठे मोठे खेळाडू या व्यासपीठावर बसलेले आहेत. अजितदादांच्या बाबतीत बोलायचं झालं आणि बॉलिंगच्या स्टाईलमध्ये बोलायचं झालं तर दादा यॉर्कर टाकणारे आहेत, फास्ट बॉलर आहेत. त्यांच्या स्पीडचं काही प्रमाणात बॅट्समनला भीती वाटते. चंद्रकांत दादा इथं आहेत, कधी बॅटिंग करतात, कधी बॉलिंग करतात, पण मीडियम पेस बॉलर आहेत, पण बॉलिंग पण चांगली टाकत असतात. जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं, कधी ऑफ स्पिन टाकतात, कधी लेग स्पिन टाकतात, कधी गुगली टाकतात आणि कधी कधी बॉल हातातच असतो, पण आम्हाला बॅट्समनला असं वाटतं की बॉलिंगसुद्धा तिथं टाकली. अतिशय दिग्गज असे नेते या व्यासपीठावर आहे आणि या व्यासपीठावर आमच्यासारखे नवखे खेळाडू, वयाली कमी, बॅट हातात, एवढे मोठे खेळाडू आपल्याला बॉलिंग टाकतायत. जमेल तसं बॉल मारण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत. नेत्यांबद्दल बोलायचं झालं तर या पवित्र भूमीने अनेक मोठे नेते या देशाला आणि राज्याला दिले.